एखाद्या व्यक्तीच्या स्वकष्टार्जित मालमत्तेत वारस म्हणून त्याच्या आईचा हक्क असतो का, असा एक प्रश्न कोणीतरी आपल्या कमेंट्समध्ये विचारला होता. आणि या प्रश्नाचं एकंदर सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने महत्त्व लक्षात घेऊन त्याची थोडीशी चर्चा करण्याकरता आपण हा स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत. आता सगळ्यात पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे स्वकष्टार्जित मालमत्ता म्हणजे एखाद्या व्यक्तीने स्वतः खरेदी केलेली, स्वतःच्या कष्टाने मिळवलेली मालमत्ता. आता स्वकष्टार्जित मालमत्तेचं त्या व्यक्तीच्या निधनानंतर काय होणार या बाबतीत दोन शक्यता असतात. एक म्हणजे त्याने जर मृत्युपत्र वगैरे काही तजवीज केलेली असेल तर त्या मृत्युपत्राप्रमाणे त्या मालमत्तेचं जे काही व्हायचं ते होतं. आणि जर अशा व्यक्तीने मृत्युपत्र केलेलंच नसेल तर मात्र वारसा हक्काप्रमाणे त्याच्या वारसांना ती मालमत्ता मिळते. म्हणून जेव्हा स्वकष्टार्जित मालमत्ता असते आणि मृत्युपत्र केलेलं असतं तेव्हा आपल्याला वारसा हक्काचा विचार करताच येत नाही, कारण स्वकष्टार्जित मालमत्तेच्या मालकाला आपल्या हयातीत किंवा आपल्या हयातीनंतर आपल्या मालमत्तेबाबत कोणताही निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार असतो. आता दुसरी शक्यता लक्षात घेऊया. समजा एखादा स्वकष्टार्जित मालमत्तेचा मालक मृत्युपत्र वगैरे काही न करता निधन पावला आणि त्याच्या निधनानंतर त्याची आई जर हयात असेल तर हिंदू उत्तराधिकार कायद्याप्रमाणे वर्ग 1च्या वारसामध्ये आईचा समावेश होतो आणि साहजिकपणे त्या मालमत्तेमध्ये आईला वारस म्हणून समान अविभाजित हक्क आणि हिस्सा मिळेल. आता काही वेळेला प्रश्न असा येतो की किती हक्क मिळेल? तो वर्ग 1 मध्ये जेवढे केवढे वारस असतील त्या सगळ्यांना समान प्रमाणात तो हक्क मिळतो. आता वर्ग 1 मध्ये कोण कोण येतं? तर आई येते, पत्नी येते आणि अपत्य येतं. मग समजा एखाद्या व्यक्तीच्या निधनाच्या वेळेला त्याची आई, पत्नी आणि एक अपत्य असे जर 3 वारस हयात असतील तर प्रत्येकाला 1/3 हक्क आणि हिस्सा प्राप्त होईल. आता या संदर्भातनी आपण नॉमिनेशन हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, कारण बऱ्याच लोकांचा गैरसमज असा असतो की समजा मी सोसायटीमध्ये नॉमिनेशन केलं किंवा बँकेमध्ये नॉमिनेशन केलं म्हणजे मी त्याच्या विल्हेवाटीकरता जे काही करायचं आहे ते पूर्ण केलं, मला मृत्यूपत्र वगैरे करायची आवश्यकता नाही. पण हे सर्वथैव चुकीचं आहे, कारण कोणत्याही परिस्थितीत वारसा हक्क हे नॉमिनेशनपेक्षा वरचढ ठरतात. म्हणजे आपण कल्पना करूया की समजा एखाद्या व्यक्तीचा बँकेमध्ये काही रक्कम आहे किंवा एखादा फ्लॅट आहे आणि त्यांनी दोन्ही ठिकाणी पत्नीला नॉमिनी केलेलं आहे, पण नॉमिनी केलं याचा अर्थ बाकी वारसांचा हक्क संपुष्टात आला असं नाही. नॉमिनी व्यतिरिक्त जे वारस आहेत त्या वारसांनी जर त्या नॉमिनी व्यक्तीला मालमत्ता मिळण्यामध्ये हरकत घेतली किंवा आपल्या वारसा हक्काकरता आवश्यक ती कायदेशीर कार्यवाही म्हणजे मग वारस दाखला मिळणं किंवा दिवाणी दावा वगैरे जर प्रकरण केली तर केवळ नॉमिनेशन केलेलं आहे, नॉमिनी व्यक्ती आहे म्हणून बाकी वारसांचा हक्क नाकारता येत नाही, किंबहुना तो नाकारता येणारच नाही. म्हणून ज्या स्वकष्टार्जित मालमत्तेच्या मालकांना आपल्या निधनानंतर आपल्या मालमत्तेची सोय लावून ठेवायची असेल त्यांना मृत्युपत्र करणं हाच एक सर्वथैव आणि सगळ्या दृष्टीने सुरक्षित उपाय आहे. त्याच्याऐवजी नॉमिनेशन किंवा नॉमिनी नेमणूक केली म्हणजे सगळं संपलं असं होत नाही. नॉमिनी नेमणूक किंवा नॉमिनेशन नेमणुकीने वारसा हक्क संपुष्टात येत नाही. म्हणून ज्या मालकाला, विशेषतः स्वकष्टार्जित मालमत्तेच्या मालकाला आपल्या निधनानंतर आपल्या मालमत्तेचं काय व्हावं हा त्याचा निर्णय झालेला आहे, त्या निर्णयाच्या अनुषंगाने त्याने मृत्युपत्र करून ठेवणं गरजेचंच आहे. आणि तसं जर केलं नाही तर आपल्या सगळ्या वर्ग 1 वारसांना त्या मालमत्तेमध्ये समान हक्क आणि हिस्सा मिळेल याची खूणगाठ त्या व्यक्तीने कायम बांधून ठेवावी. ते जर त्याला मान्य असेल तर काही हरकत नाही, पण त्याच्यापेक्षा वेगळी व्यवस्था जर करायची त्याची इच्छा असेल तर त्यांनी मृत्युपत्र करणं याच्याशिवाय दुसरा कोणताही तरुणोपाय किमान आज तरी आपल्याकडे उपलब्ध नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.